मोटरसायकलवरून कोयत्याने जीवे मारण्याचा प्रयत्न केला, मात्र युवक त्या इसमाच्या तावडीतून पळून जाण्यात यशस्वी झाला. ही घटना सोलापूरच्या बाळे परिसरात घडली आहे. बाबासाहेब अंबादास भोसले वय एक्केचाळीस, राहणार जोशी गल्ली बाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विकास उर्फ पप्पू रमेश दोरकर वय अठ्ठावीस, राहणार गणेशनगर बाळे याच्या विरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना एकोणीस जून रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास पुष्पक हॉटेलजवळ घडली. फिर्यादीची मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा सी पी तेवीस अठ्ठ्याऐंशीवर बाळे ब्रिजकडून संतोष नगरकडे जात असताना नमूद ठिकाणी आले असता फिर्यादीचा चुलत भाचा यातील आरोपी पप्पू याने फिर्यादी चालवत असलेली मोटरसायकल अडवून मागील गुन्ह्यात तुला अडकवलं होतं, परंतु तुझी मस्ती जिरली नाही, आता तुला दाखवतो म्हणून शिवीगाळ करू लागला. यावेळी फिर्यादी त्यास काय झाले असे म्हणाले असता आरोपीने पॅन्टच्या मागे ठेवलेला लोखंडी कोयता काढून फिर्यादीस दाखवत तुझा यानेच कार्यक्रम करतो असे म्हणाला. यावेळी फिर्यादी हा मोटरसायकल तिथेच सोडून घरी पळून गेला. नंतर येऊन तक्रार दिली. पुढील तपास पोलीस नाईक कसबे करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.